Jagdamba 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 Jagdamba.
Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण कुंडल रोडा भवानीनगरच्या शिंदेमळ्याजवळ या ठिकाणी आलेलो आहे. बघा, तर या ठिकाणी इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग आहे. बघा, तर तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी तर तो फणा काढून थांबलेला आहे बघा, आणि तो वॉर्निंग सुद्धा देतोय आपल्याला. आणि हा साप एका वासराला पण चावलेला आहे बघा, लक्षात घ्या. या इकडे तुम्हाला दाखवतो, तर बघू शकताय या वासराला त्याचा बाईट झालेला आहे बघा मित्रांनो. तर डॉक्टरांना कॉल केलेला आहे, डॉक्टर आता यायला लागलेले आहे. तर आता पहिल्यांदा आपण नाग रेस्क्यू करून घेऊया या. तर बघा मित्रांनो, हा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग.
थोडं तिकडे सरा.
तर बघा, याचं शास्त्रीय नाव ना नाजा नाजा असं असतंय बघा. आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष असतं. चावल्यानंतर मज्जासंस्थेवरती याचा या विषाचा परिणाम होत असतो, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, असा साप दिसला तर कोणी त्याच्या जास्त जवळ जाऊ नका, त्याने त्याने तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. आपण आता याला रेस्क्यू केलेला आहे बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, त्याने तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर आता अगोदर डॉक्टरांना फोन केलेला आहे. तर बघा मित्रांनो, असा साप दिसला तर कोणी त्याच्यात जास्त जवळ जाऊ नका, या सापाच्या विषय चाव्यानं धोका होऊ शकतो. तर जय हिंद, जय भारत. तर ते डॉक्टरांना बोलवा. आता थोड्याच वेळापूर्वी आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा पकडला होता बघा. तर तो एका वासराला चावला होता आणि त्या वासराचा लगेचच मृत्यू झालेला आहे बघा, लक्षात घ्या. तर आपण आता याला निसर्गात सोडतोय बघा. तर तो आता सुरक्षितपणे निसर्गात निघालेला आहे बघा मित्रांनो. जाऊ दे गेला. तर बघा मित्रांनो, काळजी घ्या सर्वांनी. त्यामुळं कसं आहे की हा साप विषारी होता आणि वासराचा चुकून पाय पडला असेल त्याच्यावरती आणि त्यामुळे तो त्याला चावला होता आणि ते वासरू एक्सपायर झालेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळं सर्वांनी काळजी घ्या. आजूबाजूला केर कचरा वगैरे ठेवू नका, जास्त वगैरे दगड मातीचे विट विटाचे ढिगारे वगैरे ठेवू नका. जे काय आता साप येऊ नयेत म्हणून लक्षात घ्या की आजूबाजूला जे काय तुमचा परिसर असतो तो स्वच्छ ठेवा.
ज- घराला लागून झाडे वेली वगैरे लावू नका, कारण स- सर्व साप झाडावर चढू शकतात, लक्षात घ्या. आणि जर काय फटी भेगा वगैरे असतील तर त्या मोजवून घ्या आणि खरकट वगैरे टाकू नका आजूबाजूला, जेणेकरून उंदरं येतील आणि उंदराच्या पाठीमागं साप येत असतात. त्यामुळे एवढी काळजी घ्या सर्वांनी. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.